वासुदेवाची परंपरा ही अनादी काळाची आहे, पण खूप कमी वासुदेव होते पंढरीमध्ये तीर्थावर. पण संत एकनाथ महाराजांनी याची स्थापना केली. जसे प्रत्येक पक्षाचे जनक आहेत, राष्ट्रवादीचे शरद पवार आहेत, शिवसेनेचे बाळासाहेब ठाकरे आहेत, काँग्रेसचे गांधी घराणा आहे. अशी परंपरा वारकरी संप्रदायामध्ये वासुदेवाची परंपरा संत एकनाथ महाराजांनी चालू केली. आणि जेवढे संत महाराष्ट्रामध्ये होऊन गेले, एकनाथ महाराज, नामदेव महाराज, ज्ञानेश्वर महाराज, तुकोबाराय, एकनाथ बाबा, या सर्व संतांनी वासुदेव लिहून ठेवले आहेत. वासुदेव संस्कृती खूप जुनाट आहे, इतकी जुनाट आहे की कोणी सांगू शकत नाही एवढी जुनाट आहे. पण या वासुदेवाला या कलियुगामध्ये दान एकदम तुरळक, म्हणजे खूप कमी प्रमाणात आहे. हिजड्यांना जास्त दान आहे, दहा वीस देतात, आम्हाला एक रुपया देत नाहीत. आणि गव्हर्नमेंटचा पगार तुटपुंजा आहे पाच हजार रुपये, हा कमीत कमी दहा हजार व्हावा या महागाईच्या काळामध्ये. आणि आम्ही जगणार किती दिवस? आता शहात्तर वर्षाची वय झाली, जगणार जगून किती दिवस जगणार आणि कसा प्रपंच भागणार? सिलेंडर केवढाचा आहे, साखर काय किलो आहे, कपडा काय मीटर आहे, हे सरकारला आमची आमचं दुःख समजायला पाहिजे. आणि पगार हा सर्व वासुदेवांचा दहा हजार करायला पाहिजे. आणि आम्ही पंचेचाळीस वर्ष झाले आळंदी ते पंढरपूर वारी करतो, पण या वारीमध्ये खूप आनंद आहे. आणि ही महाराष्ट्राची शान आहे वारी, म्हणजे शौर्यगाथा आहे महाराष्ट्राची वारी. म्हणजे खूप काय संप्रदाय, असा वारकरी संप्रदाय जगामध्ये नाही. असे वारकरी, असा देव विश्वाचा राजा, असा पांडुरंग जगामध्ये कुठं नाही आहे. असे संत या वा महाराष्ट्रामधले सर्व दिंड्या घेऊन या पंढरपुरात येतात, आनंद लुटतात, काला घेतला की परतीला जातात. गोळा गोळा वाजते टाळा, गोळा गोळा वाजते टाळा, जना जना नादर साळा, जना जना नादर साळा, उदो झाला पहाली वेळ, उदो झाला पहाली वेळ, वाचे वदा सदा गोपाळ, वाचे वदा सदा गोपाळ, कैसा वासुदेव बोलतोय बोल, कैसा वासुदेव बोलतोय बोल, गातो वासुदेव तुम्ही ऐका, चित्त ठाई ठेवणी भावे का, डोळे झाकोनी रात्र करू नका, काळ करीत बैसला लेखा, राम राम स्मरादे, लाहो करा मुळ घाला बंदी, सांडावा गिया उपादे, लक्ष रावो राहा गोविंदे, अल्पायुष्य मानव देह, शतगणीले अर्धी रात्र खाय, पुढे बालत्व पीडा रोग क्षय, काय भजनासे उरले ते पाय, क्षणभंगूर नाही भरवसा, वाना सावध सोडा मायाशा, काही न चल गळा पडेल फासा, पुढे हुशार थोर आहे वळसा, हितासाठी करसी वसवासी, दान न देसी वासुदेवासी, जागा होये सांड झोपेला, प्रयत्न न क प्रयत्न न चले काही केला, दान दे तू वासुदेवाला, वासुदेवाने उद्धार मांडीला, जे घातले वासुदेवी दान तया वासुदेवी राहन, पुढे भक्ती न धरली हाती, ज्ञान वैराग्य मागे येती, येता मागूता येईल फेरा, तो न घडे या नगरा, बाहेर येवो निदान पुन करा, जावन द्याल जातो माघारा. हात सोनी दान धर्म करावा, कान सोनी हरिनाम ऐकावा, मुख सोनी गोड बोलावा, डोळे सोनी देवा दुनिया पाहावी, गुरु वाचोनी मार्ग नाही, बापा वाचोनी जन्म नाही, आई वाचोनी माया नाही, भावा वाचोनी बळ नाही, वासुदेवा वाचोनी उद्धार नाही. एकल्याला एकल याच, एकल्याला एकल जायाच, अहंकाराचा सोडून पसारा, जीव आपला पाण्याचा बुळबुळा, दानधर्म हा एवढा संगतीला. हर हर महादेव शंभू नारायण हरी वासुदेव हरी.